नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री आनंद पांडव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बोरगाव येथील पी एम श्री सरकारी मराठी मराठी मुलांची शाळा येथे भेट देऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत महत्त्वपूर्ण संवाद साधला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री आर एम पकाले यांनी अधिकाऱ्यांचे स्वागत करत शाळेतील वातावरण, मुलांची प्रगती आणि शाळा परिसरातील सुरक्षेचे मुद्दे समोर मांडले. शाळा सुधारणा आणि विकास समितीचे अध्यक्ष श्री शिवाजी भोरे यांनीही उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी स्थानिक प्रशासन आणि शाळा यांच्यातील सहकार्याचे महत्त्व अधोरेखित केले. शाळा परिसरात होणाऱ्या अनावश्यक हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि मुलांना सुरक्षित शिक्षणाची हमी देण्यासाठी ही भेट अत्यंत फलदायी ठरली. या भेटीदरम्यान सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री आनंद पांडव यांनी शाळेच्या सुरक्षिततेबाबत खालील सूचना दिल्या. सायंकाळी सहा नंतर कोणालाही संबंधित शासकीय अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय शाळेच्या आवारात प्रवेश करण्याची परवानगी नाही. शाळा अथवा महाविद्यालयाच्या आवारात तरुण व अन्य व्यक्तींना सार्वजनिक स्वरूपात वाढदिवस साजरे करण्यास मनाई आहे. शाळा परिसराच्या शंभर मीटर अंतराच्या आतील भागात मद्यपान अथवा धूम्रपान करणे पूर्णतः निषिद्ध आहे. वरील नियमांचे उल्लंघन केल्यास संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. शाळा हे ज्ञानार्जनाचे पवित्र ठिकाण असून त्यात कुठलीही व्यत्यय निर्माण कुठलाही व्यत्यय निर्माण होणार नाही, यासाठी समाजातील सर्व घटकांनी पोलिसांच्या नियमांचे पालन करणे गरजेचे असल्याचेही श्री पांडव यांनी सांगितले. या भेटीदरम्यान शाळेचे सर्व शिक्षक वर्ग, एस डी एम सी समितीचे सदस्य तसेच ग्रामस्थ, पालकही उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी श्री आर एन माने यांनी शाळेच्या वतीने पोलीस अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले आणि भविष्यातही असे सहकार्य अपेक्षित असल्याचे सांगितले. शाळेच्या दृष्टीने ही भेट एक सकारात्मक आणि सुरक्षित वातावरणा निर्मितीसाठीचा महत्त्वाचा टप्पा ठरली. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.